हिंदू आणि मुस्लिम एकता निर्माण झाली. एकोणीसशे एकोणीस सालामध्ये हे निर्माण झालं, अलीबंधूंनी केलं आणि महात्मा गांधींनी पूर्ण त्यांच्या त्यांच्याबरोबर ते सहयोगी झाले होते. तर ह्याच माझगाव विभागामध्ये नगरसेवक वीस बावीस वर्ष आणि दोन वेळा आमदार सुद्धा झालेलो आहे. तर अनेक वेळा मला इथे आमंत्रण दिलं जातं आणि मी ज्या ज्या वेळेला इथं असतो मुंबईत त्यावेळेला मी येतो इथे.
सर, आज ओबीसी समाजाची महत्त्वपूर्ण बैठक होती आहे. वाय बी चव्हाण सेंटर इथे बैठक होते. खरं तर सरकारने काढलेल्या जी आरच्या विरोधात ही बैठक आहे. आज काय नेमकं या बैठकीत आणि तुम्ही या बैठकीला उपस्थित राहणार आहात?
असं आहे ना की वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत आपलं मत प्रदर्शन करता आहेत, कोण उपोषण करताय, कोण मोर्चे काढतायत, कोण भाषणं करतायत. मी सुद्धा जे आपल्या आपल्या पद्धतीनं जे काही काम करायला पाहिजे ते मी करणार आहे. समता परिषद ज्या पद्धतीने आम्हाला जायचं त्या पद्धतीने आम्ही जातो आहोत. बाकी माझं म्हणणं एवढंच आहे की या सगळ्यांना आपला विषय फक्त हा जो जी आर आहे त्यातली शब्दरचना जी आहे ती पुढे जी आहे ही ओबीसीसाठी अडचणीची ठरणार आहे. आज जरी सगळे आम्ही कुणी सांगत असले सरकार की कुणालाच त्रास नाही, कोण सांगतं मराठ्याचे सगळे प्रश्न सुटले, कोण म्हणतो तीन कोटी लोक आता ताबडतोब ओबीसी झाले, आता तीन कोटी, ते जर खरं असेल तर हे खोटं आहे आणि हे खरं असेल तर ते खोटं आहे. तर त्या खऱ्या खोटं नक्की काय आहे ते शोधण्याचा
हैदर
पण पण भुजबळ साहेब
आमचा प्रयत्न आहे.
हैदराबाद गॅजेटच्या विरोधात तुम्ही कोर्टात जाणार आहात असं कळतंय.
भुजबळ साहेब वेगवेगळ्या बैठका वेगवेगळ्या बैठका घेतल्यामुळे ओबीसी नेत्यांमध्ये
होय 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 दोन दोन चार दिवस जे आहे आज ही रजा होती, सगळी सुट्ट्या चालल्या होत्या, त्यामुळे वकील साहेब सुद्धा भेटत नव्हते. परंतु जे आहे एक दोन दिवसामध्ये आमचे कार्यकर्ते जे निश्चितपणे आम्ही
काय काय मुद्दे असतील काय मुद्दे असतील?
भुजबळ साहेब, वेगवेगळ्या नेत्यांनी वेगवेगळ्या बैठका घेतल्यामुळे ओबीसी नेत्यांमध्ये एकमत नाही अशी
ते आम्ही कोर्ट कोर्ट कोर्टात गेल्यानंतर कळणार.
ओबीसी नेत्यांमध्ये एकमत
चर्चा आहे. वेगवेगळ्या
अहो
नसल्याची
बैठका होत आहेत.
सगळ्या सगळ्या समाज आमचे जे आहेत ना तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत ओबीसी मध्ये, एक मराठा जात एकच आहे, आमच्याकडे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत.
चर्चा आहे.
तर प्रत्येकाचे जे काय काय वेगवेगळे नेते आहेत, कोण कोण चालू द्या, परंतु सगळ्यांचा उद्देश हाच आहे की ओबीसीचं आरक्षण कमी होता कामा.
जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आवाहन दिलेलं आहे की जोपर्यंत दसऱ्याच्या जवळपास या जो आता जी आर घेतला काढलेला आहे त्याची अंमलबजावणी झाली नाही तर मी पुन्हा एकदा आंदोलन करेन.
हिंदी में एक बार बता दीजिए कि किस तरीके से आज बैठक।
ते पाहिजे ना सरकार पाहिजे काय. आता आंदोलनच जर करायचं असेल आणि सगळं घ्यायचं असेल तर ओबीसी समाज सुद्धा आंदोलनाला उतरेल ना. आता लहान लहान गावागावामध्ये सुरू आहे, उद्या एकत्रित येऊन सुरू करू.
सर, एक हिंदी में बता दीजिए कि आज बैठक होने वाली है, क्या फिर किस तरीके से बैठक होगी और क्या इस पर
कोर्टात कोर्टात गेलं.
देखिए ओबीसी समाज के जो है तीन सौ चौहत्तर जनजातीय जनजातीय है और दूसरी जो सारे सारे जो अलग अलग कास्ट है, अलग अलग संगठनाएं हैं, तो सब लोग जो है कोई मोर्चे निकल रहा है, कोई जो है भूख हड़ताल कर रहा है, कोई कुछ कर रहा है, मगर सबका एक ही जो है मांग है कि ओबीसी को दबाया न जाए.
रहा?
ओबीसी में दूसरे जो है बड़े कोई घटक जो है जिनको हाईकोर्ट ने नकारा है, जिनको सुप्रीम कोर्ट ने नकारा है, ओबीसी आयोग ने नकारा है, उनको ओबीसी में जगह नहीं देनी चाहिए, इसके ऊपर सब लोग एक है. अब अलग अलग ढंग से अपने अपने जो है जगह पर वो काम कर रहे हैं.
कोर्टात जाणाऱ्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
यहाँ हाँ, कोर्ट में जो हमारे लोग जरूर जाएंगे. अब जो है वकील वकालत की जो वकील लोग हैं, दो चार दिन जो आज छुट्टियां थी, बातचीत चल रही है और जाएंगे.
कोर्टात जाणाऱ्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असं जरांगे पाटील म्हणतात.
हाँ हाँ भाई, ठीक है. अब वो तो जो है तो अभी त्यांनी जे आहे महाराष्ट्र विकतच घेतला की काय केलंय काय देवाला माहिती नाही. काय सगळं राज्य त्याचंच आहे. काय बघू आम्ही काय करायचं.
बबनराव बबनराव तायवाडे म्हणतायत की
आम्ही आम्ही विश्वासात घेतलं होतं असे नेत्यांचं म्हणणं आहे सरकारमधल्या.
नाही, हा हा जी आर आम्हाला दाखवला नाही.